चायला ही नवीन गाडी कोणाची? बाब्या, अरे कधी आला तू?
अरे आता चालू आहे, हे बघ अजून घरी पण नाही गेलो.
मग उतर खाली.
वैभ्या कसा आहे तू?
अरे मी बरं आहे, तू?
मी पण एकदम मजेत आहे.
बाब्या, अरे बरं झालं आला तू. तू जर नसता आला ना, दिवाळीला मजाच नसते आली बघ.
अरे भावा मी आलोय ना, टेन्शन नाही घ्यायचं. आता टेन्शन फक्त द्यायचा.
सगळ्यात मोठं टेन्शन मलाच आहे.
काय म्हणला?
अरे काय नाही, तू एवढे दिवस कुठं होता? मला लय तुझी आठवण येत होती बघ.
भावा तुमच्या सगळ्यांच्या दिलात, अजून दुसरं कुठं असणार आहे?
असं का? अरे पण कधी दिसला नाही तो. कोणच्या आळीला होता? खालच्या का वरच्या?
आता तू माझी खेचणार का वैभ्या?
अरे नाही रे, तू आपला भाव आहे, काळजाचा तुकडा आहे तू माझ्या.
बरं वैभ्या, आता मी आलोय ना गावाला, आता आपण आहे ना लय मजा करू.
कसलं काय, आता 2 दिवस राहशील आणि जाशील परत शहरात.
अरे वैभ्या आता 2-3 दिवस नाही, आता कायमचाच मी गावाला आलोय.
खरं?
हा.
बरं चालतंय. ही गाडी कोणाची?
अरे आपणच घेतले, आताच 2-4 दिवस झाले घेतले. म्हणलं आता दिवाळीला जावा घरी घेऊन.
हा ये ना. मग पार्टी करायला लागेल हा?
पार्टी तर बनतीये ना. बरं चल बस, तुला सोडतो घरी आणि मी पण तसंच घरी जातो.
बाब्या, तू केव्हा आलाय?
अगं आत्ताच आलोय, हे बघ अजून घरी पण नाही गेलो.
बरं झालं तू आला. हवाई बेले त्रास देतोय मला, याला तूच नीट सांग.
ए मिने, तुझं झालं का चालू? अगं बाब्या आताच आलाय, दमला असेल तो. मी ना त्याला घरी घेऊन जातो, जा तू घरी पण.
तूच जा, मला बाब्या संग बोलायचंय.
आता बाब्या संग काय बोलायचे मला सांग.
ते हाय आमचं आमचं सिक्रेट, तू नको मध्ये तोंड घालू.
ए वैभ्या, मिनीला काय त्रास द्यायचा नाही. मिनी आपल्याला एक खास मैत्रीण आहे. मिने बस चल गाडीत.
सर काय माकडा.
चायला या बाब्याचे शहरात जाऊन आलायच बदल नाही. मित्राला सोडून पुरीला घेऊन गेला ना रे. बघतो याला.
हाय बाब्या, कुठं निघाला?
अगं चाललंय पोहायला.
पोहायला? आज कुठं दिवस उगवला, लय दिवसांनी पोहायला निघालाय.
अगं मिने त्या शहरात राहून आहे ना बाथरूम मध्ये आंघोळ करून करून लय काटाळलं होतं. म्हणलं जाव आज आपल्या नदीवरती पोहायला. वैभ्याला म्हणलं झालं वैभ्या जाऊ आपण.
मला वाटलं याने आंघोळ नाही केली म्हणून आंघोळीला आणलंय.
ए मिने, मी सकाळी आंघोळ केलंय, कळलं का?
जा करा मग आंघोळ आणि याला चांगलं दगडा आपटून तू.
आता लय नको बोलू ना तर तुला ह्याच दगड आपटील.
मिने अगं तू एकटीच आली एवढ्या मोठ्या गोदऱ्या घेऊन, आ केवढ्या गोदऱ्या आहेत त्या, एकटीला उरकतील का तुला?
अरे आई म्हणली होती मी येते, पण अंजी म्हणली आपण जाऊ, मग मी आईला आणलीच नाही. अरे अंजीनं फसवलं मला.
मग आता आपट पकी एकटीच. चल.
वैभ्या मी काय म्हणतोय, मिनी बिचारी एकटीच कपडे देते, आपण थोडी तिला मदत केली असती म्हणजे कसं तिच्या गोदऱ्यात ना लवकर देऊन झाल्या असत्या.
ए मिनीच्या मयेला लांब लांब पायाच्या, तुला तिची मया येत असेल ना तर तूच देऊ गोदड्या. मी चाललो आंघोळीला.
बाब्या नाही चांगलं 4-5 भाकरी आणल्यात आणि चांगली झणझणीत भाजी पण आणली. आणि तुला तर माहिती आहे ना पोहून झालं किती कावळं वरडतात पोटात.
मिने पण हा वैभ्या आहे ना लय डेंजर आहे, केवढा बी पोहू दे अजिबात त्याला भूक नाही लागत, लय निकरट आहे हा.
तुला कोण रे म्हणतो मला भूक नाही लागत? हा यायचं काय पण बोला ते. चल गोदड्या देऊ मिनीच्या.
मिने बघितलं का आला कसा लाडीवडीवरती. त्याचं कसं आहे माहितीये का, जोवर आहे ना त्याला काय असं लालच दाखवतोय ना तोवर कामच ना करायचा, असा आहे हा वैभ्या.
ए बाब्या, भाकरीसाठी नाही कळलं का, माणुसकीसाठी. मिनी आपल्या गावातली पोर आहे म्हणून करू तिला मदत.
मिने किती गोदरे आहेत?
हाय 4-5 तरी.
टाकू आपटून पटकन.
टाकू का?
टाक की. ए वैभ्या, अरे जातील त्या वाहून.
मिने पावडर नाही आणली का?
आणले की हे काय?
ए मिने, तू नको इथं गोदड्या, तू तुझ्या कडेला जाऊन बस.
बर चालतंय, तुम्ही धुवा मग माया का द्या, मी वाळत घालते.
हा जा बाब्या, घे चल.
या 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 बस बस, उलटी कर, उलटी कर. चल पुढे. घे पटापट घे. या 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 बस बस बस.
हे म्हणल्यात रे, हे म्हणल्यात.
हा ते मिनी काय धड आहे का दवा? मिनीच्या अंगाचा मळा झाला का? पाण्यात टाक, पाण्यात टाक. नाही नाही ना, आपटी तसं. घे दुसरी, चल. ती घे ना, ती घे ना. धर तिकडे वड.
ए, थांब.
झाले ते एक. हा फिर फिर.
ए वैभ्या, अरे की आपटू लाग म्हणजे पटकन होईल. पोहायला जायचे ना आपल्याला.
मागाशी तर लय मोठा मोठा बोलत होता, तू बस मी धुवितो. आता काय झालं? आप तुला
बाब्या नाही जमलं.
मारायचं सगळे ओरडे बाबांनी आपटलं.
मी काय गोट्या खेळत होतो काय तिथे?
बरं आपटले एक दोन बसलाय.
बरं ते जाऊ दे.
भाकरी कुठं?
हाय ठेवलं.
मग दे ना.
पाहून झालं का?
नाही अजून.
मग जा पवायला जा, मग देते.
बाब्या चल. ए मिने, भाकरी घेऊन ये लवकर. काय
हा बरं जा.
काय रे बाबा, काय आलं?
काय नाही रे वैभ्या, एवढे दिवस आहे ना शहराकडे, आपलं गाव तुम्हाला सगळंच मिस करत होतो माहिती आहे का मी.
अरे पण आता आलाय ना गावाला, मग करू ना सगळी कसर पूर्ण. चल पोहायला जाऊ आता.
वैभ्या, माणसाचं कसं आहे बघ ना, तो शहरात गेला, नोकरीला लागला की तो आपल्या माणसाला विसरून जातोय. गावाकडे त्याचे नातेवाईक आहेत ते त्याच्या लक्षातच राहत नाही, आणि वेळ निघून गेली की मग त्याला कळतंय आपण लय काय काय कमावले.
हे बघ बाबा, मला एवढं काय कळत नाही, पण मला एक माहिती आहे, गेलेल्या वेळेबद्दल जास्त विचार न करताना हे त्या वेळेला चांगलं जगता आलं पाहिजे. चल
बाब्या झालं का फोन?
हा झालं की. अगं तुझीच वाट बघत होतो, जाम भूक लागली.
मिने देवा. अरे दे इकडे, मी उघडीतो. कसं आहे हा दे वाट.
कसं आहे मग, पक्का मा हावरा येतो.
ए मिने, आवरा म्हणू नको बरं काय. आता पोयलाय म्हणून भूक लागले, कळलं का? आणि तुझ्या मागा जेवढ्या गोदडा टुपटून दिल्या त्या. मिने, अगं पक्या भाकरी आणल्यात.
हा अंजी पण येणार होती ना म्हणून.
अजून टाकायची ना थोडी.
अगं तुला घे ना.
नाही खा तुम्ही. काय रे बाब्या, भाजी कशी झाली?
भाजी एकदम झणझणीत झाली बघ.
वैभ्या कशी झाली भाजी?
अगं आम्हाला म्हणली होती चांगली चमचमीत भाजी आणले, आणि काय कोबीची भाजी घेऊन आले.
नसेल खायची तर आणि इकडं.
जाऊ दे आता, भूक लागले म्हणून खातो, आता खाली पण नसते.
नाही नाही म्हणत आणि पाहिलीच आनंद अशी या वैभ्याची गत आहे.
काय रे बाब्या, सायली पण आली असेल ना गावाला?
सायली? कोणती सायली?
कोणती सायली? असं म्हणतोय जसं काय तुला काही माहितीच नाही. अरे तुमचं लफडं अख्ख्या गावाला माहित होतं.
माहिती होत पण आता माहिती नसल.
आता याला काय झालं?
काय माहित.
मला काय वाटत आहे या दोघांचं काहीतरी बिनसलं असणार आहे.
तुला लय चौकशा. चल.
मला लय चौकशा, मग तू काला मारा विचारत होती का त्याला? ए मिने धर तुमच्या गोदड्या. ए
काय रे वैभ्या, लेट का झाला याला? आपण दोघं संघ उठलो होतो ना?
हा, अरे पण हा उठला नव्हता ना, यालाच उठून घेऊन आलो मी.
हो का? तू याला उठवत होता का तो तुला उठवत होता?
अरे मी त्याला उठीत होतो.
तसं आहे हा पका नाटकी आहे.
ए मिने तू गप, तू मोठी लवकर उठती.
मी नाही. अगं तुझ्या डोक्यात कसं काय हे खूळ भरलं आर्मीचं?
खोळ नाही, पण अंजी बरोबर म्हटलं मी पण आर्मी भरती करीन. आणि तू कधीपासून आर्मी भरती करायला लागला?
अगं मी नाही भरती देणार. वैभ्या सकाळी लवकर उठलं ना, ते म्हणतात चल, म्हणून जरा पाय मोकळं करा आलोय, दुसरं काय नाही. तुम्ही करा प्रॅक्टिस, मी बसत होतो वर.
बर चला, वेळ झाला आधीच, प्रॅक्टिस सुरू करूया. कर की प्रॅक्टिस,
राहुल्या, अरे काय दररोज दररोज तेच तेच, हा तुला नाही वाटत का काहीतरी नवीन प्रॅक्टिस करावी म्हणून?
होय का? बर तू सांग काय नवीन करूया?
मला काय वाटत आहे, आज ना आपण बसून प्रॅक्टिस करू.
वैभ्या, खाली बसून प्रॅक्टिस काय तुझ्या आज्याने केली होती का?
मी नाही, तू थांब. वैभ्या, तू बरोबर बोलतोय. सांग बरं, खाली बसून प्रॅक्टिस कशी करायची?
बसून हे बघ, असं चटकन खाली बसायचं आणि मटकन डोळे मिटकायचे आणि मोठा श्वास घ्यायचा.
राहुल्या, याला काय प्रॅक्टिस करायची नाही, याला झोप आली.
ए बाब्या, याला घेऊन जा आणि आण पळवून, म्हणजे ना झोप झाली याची.
वैभ्या चल एक राऊंड मारून येऊ, म्हणजे मलाही घरी झाला. चल येतो आम्ही.
हां लवकर या. चला आपण करू प्रॅक्टिस.
बाब्या, अरे इकडे काय आलो आपण?
ये इकडे बसू जरा. वैभ्या, त्या रावल्याच त्या अंजीचं काय जंगाट चालू आहे का रे?
अरे बाबा, तू गावाला नसताना ना काय काय झालंय काय सांगू तुला. अरे आता जर सांगायला लागलो ना, सकाळची कवा संध्याकाळ होईल ना तपास म्हणायला लागायचा.
सांग, होऊ दे काय व्हायचे ते.
बरं ऐक, रावल्याचं आणि अंजीचं जंगाट चालू आहे.
काय हे केव्हा झालं आणि कधी झालं? अरे ती अंजी तर मरणाची आगाव होती आणि ती कशी काय त्याच्या प्रेमात पडली?
अरे तुला म्हणतोय काय, तू नसताना ना वारं नुसतं उलट वाहत होतं उलट, मग झालं हे सगळं.
ते आहे वैभ्या, आमच्या त्या जिताडाचं काय झालं रे? ते तर मोकार माग लागलं होतं त्याच्या.
कोणत्याची धाड?
अरे आमची माया मामाची पोर,
अरे ती माया, अरे तिला कोण भाव देते तवा, एक नंबरची बंडलबाज पोर आहे ती.
तिने काय केलं आता?
अरे तुला काय माहिती, रावल्या तर अंजित ना भांडणं लावून दिलं तिना.
बरं ते मरू दे. वैभ्या, यांच्या दोघांमध्ये प्रपोज कोणी रे केला कोणाला?
रावल्याने केला, दुसरं कोण करणार आहे?
तुम्ही तर मोठी कलाकार निघाली रे. तर रावले तर शांतीत क्रांती केली. आ शांत शांत म्हणून तो तर मोठा पुढचा निघाला. वैभ्या, तू पण करायची नाही का ती क्रांती? तू एक काम कर, तू त्या मिनीला प्रपोज मार, म्हणजे तुम्ही आहात ना जोडीने प्रॅक्टिसला जाशाल काय? हा
आता बोलला का गाण मी आणि त्या मिनीला प्रपोज करू? अरे मला काय काळा कुत्रा चावलंय का तेव्हा? बरं ते सोड, सायली आले का गावाला? हा?
आता तू बोलला का घाण? हा, तिचं नाव नको काढू तू.
का रे सायली नाव नको घेऊ, मग काय घेऊ? गंगी.
वैभ्या, मला आहे ना तिची दोन्ही नावं नाही आवडते, कळलं का?
बर मग मला खरं खरं सांगा आता, माझ्या वाघ्या अशीच म्हणायची ना ती वाघ्या.
वैभ्या, आमचं दोघांचं आता भांडण झालंय, आम्ही बोलत नाही आणि तसं पण तिला मी नाही आवडत, त्यामुळे ना मला तिचं नाव नको आणि गाव नको आता.
का रे काय झालं असं?
तिला आता कॉलेजमधलीच पोरं आवडायला लागल्यात.
अरे थांब, मी बोलवतो तिच्या बरोबर. कुठे आहे ती?
ती नाही आली गावाला.
असं आहे का बाब्या? अरे एवढं सगळं झालंय आणि तुम्हाला सांगितलं नाही ना रे?
वैभ्या, तू पण मला कळवलं नाही. तू माझ्यापासून लय काय काय लपवलंय.
अरे भावा सांगणार आहे तुला सगळं, तुला नाही सांगणार तर कोणाला सांगेल?
सांग आताच.
अरे नको रे, तिकडे ते रावले वरडत असेल. चल पहिले तिकडे जाऊ. नाही तू आता गावाला आलाय ना, आपण गुरांका असले सांगतो ना तुला सगळे.
बरं चालतंय, मग चल उद्या ये मग गुरांकडं.
हा चल.
वैभ्या काय झोपला होता काय पळता पळता?
अरे नाही, आम्ही ना डायरेक्ट डोंगराला जाऊन आलो बघ, म्हणून एवढा टाइम झाला.
मला तर नाही वाटत. कुठंतरी बाजूला जाऊन झोपला असेल आणि आत्ता उठून आलाय.
हे मी नाही गप तू, तुला तर पळता येईना.
बर चला घरी जाऊया.
का
चालेल प्रॅक्टिस आमची.
प्रॅक्टिस झाली?
हा
शे यार, आजची प्रॅक्टिस मी मिस केली. बरे सगळे जाऊ द्या. राहुल्या, अरे यंदाच्या दिवाळीला नवीन काय करायचं?
मी काय म्हणते, यंदा काहीतरी नवीन करूयात का?
अगं पण काय करायचं?
आपण ना किल्ला बनवायची स्पर्धा ठेवूया.
हा आयडिया चांगली आहे.
ए मला वाटतंय ना ही स्पर्धा नको ठेवाया.
कर
अरे ही स्पर्धा ठेवली ना या बाब्याचाच नंबर येईल.
पण वैभ्या, तू कायला जळतोय रे त्याच्यावर?
ए मी कायला जोडू त्याच्यावर, आम्ही दोघं तर किल्ला बनवतोय सोबत.
ठरलं मग आता चला गावात सगळ्यांना सांगू.
चला.